Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नगर शहरामधील झेंडी गेट परिसरामध्ये तीन मालवाहू गाड्या, दोन लोखंडी सत्तूर, 12 गोवंशीय जनावरं आणि तीन म्हैसवर्गीय जनावरं, अंदाजे 600 किलो गोवंशीय जनावरांचे मांस असा एकूण 20,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना अहमदनगर शहरामध्ये झेंडी गेट परिसरामधील कारी मस्जिदच्या जवळ बंद पडलेल्या सार्वजनिक शौचालयाच्या जवळ एका बंद खोलीमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असून कतलीकरता काही गोवंशीय जनावरं आणल्याची माहिती मिळाली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ रात्रगस्त पेट्रोलिंगचे अधिकारी, अंमलदार यांना छापा टाकून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. पोलिसांनी पंचांच्या समक्ष तीन मालवाहू गाड्या, दोन लोखंडी सत्तूर, 12 गोवंशीय जनावरं आणि तीन म्हैसवर्गीय जनावरं, अंदाजे 600 किलो गोवंशीय जनावरांचं मांस असा एकूण 20,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतलाय. अरबाज खलील शेख, फैजल असलम शेख तसेच सलीम शब्बीर कुरेशी, फैजान अब्दुल कुरेशी यांच्या विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, police constable Deepak Rokale, police constable Satyajit Shinde, police constable Tanaji Pawar, police constable Suraj Kadam, police constable Somnath Kekan, police constable Shivaji More, police constable Mahesh Pawar, police constable Abhay Kadam, police constable Amol Gade, police constable Sanket Dhivar यांनी केली आहे. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा, अहमदनगर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.